Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Today News महाराष्ट्रमध्ये. आज आपण पाहणार आहोत मोहोळमधील भक्ती, परंपरा आणि महिलांच्या उत्सवाचा सुंदर संगम. हेमाई देवी नवरात्र मित्र मंडळाच्या वतीने आयोजित केलेला एक अनोखा आणि ऐतिहासिक नवरात्र उत्सव. सालाबाद प्रमाणेच याही वर्षी यमाई देवी नवरात्र मित्र मंडळाच्या वतीने नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि सांस्कृतिक रंगतदार वातावरणात साजरा करण्यात आला. यामध्ये खास आकर्षण ठरले ते म्हणजे एकाच वेळेस तब्बल 200 महिलांनी एकत्रितपणे आरतीचा लाभ घेतला. महाराष्ट्रात पहिल्यांदाच असा भव्य महाआरती सोहळा पार पडल्याने भक्तजनांमध्ये प्रचंड आनंदाचे वातावरण आहे. याचबरोबर मंडळाच्या वतीने संपूर्ण 9 दिवस महिलांसाठी विविध मनोरंजक आणि पारंपरिक खेळांचे आयोजन करण्यात आले. प्रत्येक खेळानंतर सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले, ज्यामुळे महिलांचा उत्साह आणखी वाढला आहे. या कार्यक्रमात महिलांच्या मोठ्या संख्येने सहभाग दिसून आला असून भक्ती, परंपरा आणि सामाजिक एकतेचा सुंदर संगम पाहायला मिळाला. हेमाई देवी नवरात्र मित्र मंडळाने केलेल्या या उपक्रमामुळे मोहोळमध्ये नवरात्र उत्सवाला एक वेगळीच ओळख मिळाली आहे. अशाच समाजभावनेने आणि भक्तिभावाने आयोजित कार्यक्रमांच्या अपडेटसाठी जोडलेले रहा Today News महाराष्ट्र सोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.